अब्दुल हाफीज यांची जालना मतदारसंघातून काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांची घेतली भेट. काल दिनांक बारा ऑगस्ट रोजी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे काँग्रेस पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जालना विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे अनेक पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली होती. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस अल्पसंख्याक समाजाला म्हणजेच मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात यावे अशी मागणी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष अब्दुल हाफीज यांनी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्याकडे केली आहे. अब्दुल हाफीज यांनी रमेश चेन्निथला यांची वैयक्तिक भेट घेऊन त्यांनी केलेल्या एकोणीसशे एकोणनव्वद पासून काँग्रेस पक्षातील कामांचा आढावा दिला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष आर एफ नसीम खान यांनी सुद्धा विधानसभेत मुस्लिम समाजाच्या उमेदवारीबाबत पुढाकार घेतला असल्याचे अब्दुल हाफीज म्हणाले. मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस जागांपैकी मुस्लिम समाजाचा एकही उमेदवार देण्यात आलेला नाही. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून किमान चाळीस उमेदवार मुस्लिम समाजाचे देण्यात यावे अशी आग्रही भूमिका अल्पसंख्याक समाजाची असल्याचे अब्दुल हाफीज म्हणाले. विधान परिषदेमध्ये वजाहत मिर्झा हे मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करत होते, परंतु त्यांचा कार्यकाळ संपल्याने ती जागा पुन्हा मुस्लिम उमेदवाराला मिळणे अपेक्षित असतानाही ती सुद्धा मिळाली नाही. त्यामुळे आता विधानसभेत तरी मुस्लिम समाजाचे चाळीस उमेदवार जरी काँग्रेस पक्षाने दिले तरी महाराष्ट्रामधून सत्तर ते ऐंशी टक्के मुस्लिम उमेदवार सहज निवडून येऊ शकतात आणि वरिष्ठ पातळीवर या सर्व बाबींचा विचार होऊन महाराष्ट्रामधून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक तसेच मुस्लिम उमेदवारांना चांगली संधी देण्यात येईल, तसेच जालना विधानसभेमध्ये सुद्धा मुस्लिम उमेदवार देण्यात येईल असा विश्वास काँग्रेसचे अब्दुल हाफीज यांनी यावेळी बोलताना वर्तविला. आपला अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल आणि पक्ष निश्चितच सकारात्मक निर्णय घेईल असे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी सांगितल्याचे अब्दुल हाफीज म्हणाले.
काल संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना या दोन जिल्ह्याची आढावा बैठक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आयोजित केली होती. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला साहेब यांना मी पर्सनल भेटलो आणि त्यांना जालना विधानसभेची उमेदवारीबाबत सांगितलं. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे, त्याचाही ब्यौरा मी त्यांना दिलेला आहे. सोबतच जे जे ॲक्टिव्हिटीज मी जालना शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून केले ते त्या संदर्भात त्यांना माहिती दिली. आणि जालना विधानसभा हे मायनॉरिटीसाठी सोडावी अशी मी त्यांना आग्रहाची विनंती केलेली आहे. माझ्यासोबत अनेक लोकांनी जे येतात याबाबत याबाबत जे आहे तर त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये आरिफ नसीम खान आमचे वरिष्ठ नेता जे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहे प्रदेशचे, त्यांनीसुद्धा सर्वांना भेटून या बाबतीत लक्ष देण्याचे सांगितलेले आहे. कारण काय झालं की मागच्या लोकसभेमध्ये आ अठ्ठेचाळीस जागेमध्ये एकही मुस्लिम मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात आलेला नाही. दुसरं असं आहे की विधान परिषदेमध्ये जे वजाहत मिर्झा नेतृत्व करत होते त्यांचा कार्यकाल संपल्यामुळे कुठे ना कुठे ते जागा काँग्रेस पक्षाने मुसलमानाला मायनॉरिटीला द्यावे अशी भूमिका समाजामध्ये होती, परंतु ते पण दिलेली नाही. आता सर्वांचा एकच लक्ष आहे की महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चाळीस जागा अशी आहे की जिथे काँग्रेस पक्ष जर मायनॉरिटी मुस्लिम समाजाला तिकीट दिला तर निश्चित यामध्ये सेवन्टी एटी पर्सेंट सीट निवडून येऊ शकतात. तर या संदर्भात जे आता अवेअरनेस सुरू आहे, मला खात्री आहे की वरिष्ठ पातळीवर याचा निर्णय होईल आणि जालनासहित अनेक जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये मुसलमानांना मायनॉरिटीजला प्रतिनिधित्व मिळेल अशी मला खात्री आहे.